नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान narendramodi यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील असून पुणे लोकसभा लढण्याची आपली इच्छा आहे, असं म्हणत भाजपाचे माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर यांनी आपला पुणे लोकसभेवरील दावा कायम ठेवला आहे.
बघा, भारतीय जनता पक्षामध्ये जातीवाद नाही. आम्ही कधी असं इथे हा मिळाला म्हणून तिथे तो असा विचार करत नाही. तुम्ही पाहिजे तर याच्या पूर्वीचा पॅटर्न करून बघा. याच्या बापट ज्यावेळेला खासदार झाले होते त्यावेळेला राज्यसभेत कोण होते ते सगळं बघा. असं काही नसतं आमच्या पक्षामध्ये. आमच्या पक्षामध्ये सीट कोण काढू शकेल ह्याला जास्त महत्व असतं, पहिली गोष्ट. आणि जातींचाच जर विचार करायचा तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आता खूप स्पष्ट केलेलं आहे की भाजपच्या दृष्टीने आता चारच जाती आहेत. एक शेतकरी आहे, युवा आहे, महिला आहे आणि गरीब आहे. तर आम्ही या चारच जातींचं राजकारण करतो आणि करणार आहोत भविष्यातही. नाही, असं पुणे भाजपामधनं तुम्हाला कुठनं ऐकायला आलं मला माहीत नाही, पण असे काही सूर पुणे भाजपात नाही आहेत. कोणी बाहेरनं इंटरप्रिटेशन करत असतील तर त्यांचा प्रश्न आहे. भाजपमध्ये असे काही सूर नाही आहेत. माझा दावा म्हणजे मोदी पुन्हा पंतप्रधान बनावेत यासाठी आम्ही सगळे काम करतो आहोत. पक्ष ज्याला तिकीट देईल त्याला निवडून आणणं हे आमचं काम आहे. आणि माझी लढण्याची इच्छा आहे ती मी खूपच पूर्वी सांगितलेलं आहे. आणि पक्षामध्ये इच्छा व्यक्त करणं याच्यामध्ये काहीच चूक नाही आहे. सगळीजण इच्छा व्यक्त करू शकतात. द्यायचं कोणाला हे पार्लमेंटरी बोर्ड ठरवतो आणि त्याच्यामुळे पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय येईपर्यंत लोकांनी आकाशात पतंग उडवण्याचं काही फार कारण नाही.
तुमचा दावा बळकट कसा आहे, कसं सांगणार तुम्ही?
नाही, असं दावा बळकट म्हणजे एकूणच मला असं वाटतं की पुण्याचा खासदार कसा असला पाहिजे याच्यावर पक्ष विचार करतो आणि त्याच्यामुळे जो पुण्याचा चेहरा जो आहे तो पुण्यात गेलेला जो कोणी व्यक्ती असेल, मी असं नाही, जो कोणी असेल त्याला पार्लमेंट म्हणा किंवा खासदारांचे डेलिगेशन जातात, जगभरात जातात, देशाच्या अन्य राज्यात जातात. एक तासभर इंग्लिश चांगलं बोलता येऊ शकेल, चांगलं हिंदी बोलता येऊ शकेल, उत्तम मराठी बोलता येऊ शकेल, शिकला सवरलेला असेल, ज्याला दिल्लीमध्ये सगळीजण ओळखतात, दिल्ली ज्याला ओळखते, दिल्लीला जो ओळखतो. आणि खास करून पुण्याचे अनेक प्रश्न पेंडिंग पडलेले. बापट अनेक वर्ष आजारी राहिल्यामुळे आणि गेले वर्षभर ते नसल्यामुळे अनेक प्रश्न पेंडिंग आहेत. त्या केंद्राच्या पेंडिंग प्रश्नांबरोबर मध्ये जे 2.5 वर्ष जे सरकार आलं होतं आणि त्याच्यामुळे ज्या सगळ्या गोष्टींची गडबड झाली होती त्या पुन्हा भरून काढण्याची राज्य सरकारची कामं आता चालू आहेत. तर महानगरपालिका वर्षभर अस्तित्वात नाही जवळजवळ. तर या सगळ्यांमुळे जी पुण्यामध्ये अनेक प्रकारची कोंडी होते आहे त्या कोंडीतनं पुणेकरांना बाहेर काढण्यासाठी आम्ही सगळेच कमिटेड आहोत, त्यात मी देखील कमिटेड आहे. मी पुण्याचा कनेक्ट मध्यंतरी तुटला होता. आधी तर म्हणत होते की हे पुण्याचे नाही, तसे बाहेरचे लोक म्हणत होते, मी म्हणत नव्हतो. जन्म पुण्यातला नारायणपेठेतला आहे, नुमवी आहे, दहावी नुमवीतनं झालेली आहे. मध्ये संघाचा प्रचारक असताना माझं हेडक्वार्टर्स पुणे होतं. पुण्यामध्ये पूर्वांचल विद्यार्थी वसतिगृह मी सुरू केलं. असंख्य कार्यक्रमांना पुण्यात येऊन गेलेलो आहे. माझे वडील तरुण भारतचे संपादक होते, काकांनी जनसेवा बँक स्थापन केली. तर 125 वर्षांचा देवधर परिवाराचा पुण्याचा इतिहास आहे. हे ज्यांना माहिती नाही ते बाळबोधपणे प्रश्न विचारतात, मला त्यांनी काही फार फरक पडत नाही. पण आपल्या जन्मभूमीला कर्मभूमी बनवण्याचं मी ठरवलं आणि मला असं वाटलं की पुण्येश्वरांनी मला बोलवलंय, त्याच्यामुळे मी इथे येऊन पुण्याला पुण्येश्वर मिळाला पाहिजे, पुण्याची पुण्याई जगाला कळली पाहिजे. एक सांस्कृतिक शहर, एक आंतरराष्ट्रीय ख्यातीचं शहर आणि त्याला एक पुन्हा एकदा ज्याला जो डिफेन्स प्रोडक्शनचं, डिफेन्स इक्विपमेंटचं प्रोडक्शन हब, त्याच्यानंतर IT hub, Vidyanagari, स्पोर्ट्सचं केवढं मोठं योगदान पुण्याला मिळालेलं आहे. तर या सगळ्याला आपल्या शक्तीनिशी पुन्हा बाहेर काढण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. मी पण प्रयत्न करू शकतो असं मला वाटतं, म्हणून आलेलो आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.